बेळंकी कॉलेज प्राचार्य राम फाळके यांनी काढलेले निसर्गचित्र मुंबईच्या चित्र प्रदर्शनात. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी तालुका मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचे प्रभारी प्राचार्य श्री राम फाळके सर यांनी काढलेल्या निसर्गचित्राची दखल घेऊन ते मुंबई येथील नेहरू सेंटरच्या कला दालनात भरवण्यात आलेल्या चित्र प्रदर्शनात ठेवले आहे. सदर चित्र प्रदर्शन कलाप्रेमींना पाहण्यासाठी चार नोव्हेंबरपर्यंत ठेवण्यात आले होते. प्राचार्य राम फाळके सर यांना वेगवेगळ्या दृश्यावर चित्र रेखाटणे ही एक नैसर्गिक कला अवगत आहे. शालेय कामकाजात अध्यापनाचे कार्य जोपासून हा छंद म्हणून चित्र रेखाटण्याचे कार्य करतात. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मुंबईमधील प्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये श्रीराम फाळके सर एकमेव यांचीच तीस ते चाळीस नैसर्गिक चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. त्यांच्या या कलेबद्दल अनेक शिक्षक, शिक्षण संस्थांमधून कौतुक करण्यात येत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.